नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण vanrakshak Bharti 2023ची झालेली प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. भारतात कोणत्या प्रदेशात कोळशाचे खनन केले जाते? आन्सर आहे कोरबा आणि पूर्व महाराष्ट्र. ताजमहाल कोणत्या शहरात आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए आग्रा. भारताच्या सुमारे 95% परकीय व्यापार डॅशद्वारे होतो. आन्सर आहे सागरी मार्ग. महाराष्ट्रात पावसाची सुरुवात साधारणपणे कधी होते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 मी. पुढील वाक्यप्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा. पोटात कावळे ओरडणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 भुकेने व्याकुळ होणे. समूहदर्शक शब्द शोधा. फुलांचा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3 गुच्छ. औषध या शब्दाचा योग्य जोडीने येणारा शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 पाणी. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. खालीलपैकी कोणता शब्द प्रमाणलेखनानुसार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 खोगीर भरती. खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 प्रासाद कुटी. खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. विरुद्धार्थी शब्द ओळखा. डळमळीत. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 स्थिर. जसे अंगडे टोपडे तसे आचार. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 विचार.
तो पर्वत उंच आहे अधोरेखित नामाचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, सामान्य नाम. आसेतू हिमाचल म्हणजे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत. खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, पर्यवसान. खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. बादरायण संबंध असणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, ओढून ताणून संबंध लावणे. महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय डॅडॅस येथे आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, नागपूर. अंगामी ही डॅडॅस राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, नागालँड. खालीलपैकी कोणते भारताच्या प्रमुख भौतिक वैशिष्ट्यापैकी एक नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, दक्षिणेकडील मैदाने. खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार. अंगामी ही डॅडॅस राज्यात आढळणारी एक महत्त्वाची जमात आहे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, नागालँड. खालीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, मोर थुई थुई नाचू लागला. असंतोष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, संतोष. खालील वाक्यातील सर्वनाम ओळखा. राधा माझी मैत्रीण आहे, ती सुंदर दिसते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, ती. कळीचा नारद या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, भांडणे लावणारा.
अंथरूण पाहून पाय पसरावे या म्हणीचा अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. खालीलपैकी प्रमाणलेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, प्रावीण्य. जोडीने येणारे शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, सुख दुःख. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला जर याच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.